जय श्रीराम.
जय श्रीराम. नुसती अनाउन्समेंट चालू, अनाउन्समेंट. कोण हरवलाय त्याचा नाव.
जहाँ कहीं भी चीज चले
एवढी गर्दी आहे ना आता भरपूर.
नहीं तो कागज पूछे ले कौन कौन माहिती होते.
यादव यादव माय.
चले वो हमारा यहाँ इंतजार करेंगे.
100 रुपया काय, 100 रुपया.
बाबा, हिरवा कलर आलाय.
जय श्रीराम. लेडीज साठी पर्स. आपण काही घेणार नाही. आपला एंट्रन्स आलेला आहे मेन मंदिराचा.
हे दाखव.
हे पब्लिक बघा, ही लाईन एवढी लांबून आले ना हनुमानगडी, तिकडून आपल्याला लाईनीसाठी जायला लागणार आहे. तिकडे लाईनला लागून इकडे मग मंदिरामध्ये यायचं आहे. हे मध्ये बॅरिकेड लावलेत.
श्रद्धालुगण कृपया ध्यान दें.
इथून हनुमानगडी काहीतरी
कृपया पंक्ति में दर्शन करें.
1 किलोमीटर आहे.
अपने बारी की प्रतीक्षा करें, दूसरों को धक्का ना दें, सबको दर्शन सुलभ होगा. मंदिरों के सामने कृपया जमीन
जय श्रीराम. चला, फायनली आम्ही क्रॉस केलेला आहे. त्या लाईनीला होतो तिकडे, ह्या लाईनीला आलो. चिटिंग केले, याच्यावरनं उडी टाकले. हे बघ.
मोकाट कोण आहे बाई? मोकाट याला सांग, लावतं का?
चला, आम्ही चिटिंग करून आतमध्ये आलो ना. लाव. अरे, तू लावता का?
बड़ा की छोटा?
बडा लगा, छोटा लगा, जैसा लगाने का लगा. माझी गेली का?
हो.
मग त्याला संदेश करेल ना त्याची.
एलकोट एलकोट, जय मल्हार. सदानंदाचा एलकोट. मार्तंड भैरवनाथ. दिनेश महाराजाचा दो दो.
श्रीराम. हे तात्याने लावला कुठं? कुठंशी तुम्ही कुठं गेम केली मातल्यामध्ये?
श्रीराम.
माझा काढू दे, आणि बघ फोटो
श्री राम नमस्तुभ्यं श्री राजा रामचंद्र भगवान।
हा,
श्री राम जय राम जय सिया राम।
राहा इथं उभा राहा.
प्रभु की कृपा भयो सब काजू, जन्म हमारे सफल भयो। सिया राम जय राम। प्रभु की कृपा।
हे बॅगेत आहेत ना?
मध्ये.
ओके, जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला, लाईन एवढे आहे की किती 7:30 म्हणजे आता अर्धा आलोय ते तेव्हा सांगतो 7:30 झालेत. आता किती वेळ लागेल आतमध्ये दर्शनाला ते तुम्हाला सांगतो. 7:30 नंतर तुम्हाला बाहेर आल्यावरती सांगतो किती वेळात आमचं दर्शन झालंय. तसं जसं आम्ही चालतोय असेच स्पीडमध्ये <laughs> जसं आम्ही चालतो तसंच दर्शन स्पीडमध्येच आहे, कारण की पब्लिक एवढी आहे की एक एक दोन दोन असे लाईनीला राहून काय उपयोग नाही, एकदमच लॉटच्या लॉट लाईनीसाठी. चला, एक नंबर काम झालेलं आहे अयोध्येमध्ये येऊन आमचा.
अपेक्षा पण नव्हती आपल्याला इथे येऊ पण.
अपेक्षा पण नव्हती, कारण की एवढी ट्रॅफिक आणि एवढ्या गर्दीमध्ये आणि महाकुंभमुळे एवढी गर्दी आले, त्याच्यामुळे भेटला चान्स आम्हाला लवकर येण्याचा.
खूप जाम.
तरी पण भरपूर उशीर झालाय, सकाळी निघले होते, संध्याकाळी पोहोचलोय आम्ही आता.
ए संदेश, हे मागं पुढे लावू नका.
जय श्रीराम, जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की. हो, मस्त. हे बघा मित्रांनो, अशी गर्दी आहे. आता या गर्दीमध्ये कसा दर्शन होणार आपला ते तुम्हीच सांगा आता.
नाही, दर्शन होईल आपल्याला, काय प्रॉब्लेम नाही.
आता दर्शन तर होईल. आता बघ, चपला स्टँड पुढे आहे तर चपला पुढे ठेवूया आपण. बाकी काय काय लोक अशा बॅगेत ठेवले, हे बघा, याही बॅगेत ठेवले चपला आणि हा बॅग घेऊन ते दर्शनाला जाणार आहेत. <laughs> पुढे चप्पल स्टँड आहे तरी पण त्याही बॅगेत घेतले चपला.
राम मंदिर एंट्रन्सच कसला भारी आहे.
पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आलोय, मस्त वाटतोय, मन प्रसन्न झालंय.
खूप आनंद आहे. ए, जुता रखने काय?
हे बघा, इकडे बॅग वगैरे काय ठेवायचं असेल, चपला, तर इकडे एवढ्या लाईन आहेत. लाईनच बघून खतरनाक.
माना पण घे जरा बाबा.
चल चल.
ते मागे आपण झाला.
चला मित्रांनो, आता आम्ही चपला वगैरे काढलेत, आता जातो लाईनीला दर्शन घेण्यासाठी. इकडे दर्शन घेण्यासाठी पण एवढी लाईन आहे ना, जशी इकडे बघा चपलांसाठी. हे बघ, इथूनच आतमध्ये गेलायचंय. आणि हा मंदिर बघा मित्रांनो. वा, जेव्हा पूर्ण बांधकाम होईल ना हा, तेव्हा मंदिर बघायला एक नंबर वाटेल. पोलीस पण इकडचे एन्जॉय करतायत पब्लिक सोबत. नुसती गर्दी, नुसती गर्दी.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय.
जय श्रीराम. फायनली आम्ही आतमध्ये आलोय एवढ्या अथक परिश्रम केल्यानंतर.
आणि खूप गर्दी आहे आणि लोकांचा आनंद एवढा आहे ना इथे.
भरपूर भरपूर.
जो कोणी आला नसेल ना, त्याने अवश्य येऊन एकदा या मंदिराला भेट द्यावी.
आणि आर्मीवाले पण एवढे आहेत ना, खूप खूप सिक्युरिटी भरपूर आहे.
खूप सिक्युरिटी आहे, सगळ्यांना सांभाळून घेतात.
सिक्युरिटी. मोबाईल खाली ठेवतो, मोबाईल शूटिंग करून देत नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
फायनली मंदिराच्या जवळपास आलोय आम्ही. 7:30 वाजता निघलेलो, आता किती किती वाजले आता?
आता वाजले असतील साधारण, तुला सांगतो, 8:30 वगैरे झाले असतील, 8:15.
8:15 झालेत. अजून मंदिर पुढे आहे, बघूया. पूर्ण पूर्ण दर्शन होण्यासाठी किती वेळ लागतो ते बघू आपण. तशी लाईन फास्टच आहे, एकदम काही थांबली नाही, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. हे बघा, सर्व जोशमध्ये आहेत. मंदिर बघा, अजून मंदिराचं काम बाकी आहे आणि इथूनच बघा किती मस्त वाटतोय मंदिर. जय श्रीराम.
श्रीराम.
प्रभू रामचंद्र के. जोश जोश जोश, काटा येतो अंगाला काटा. प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीत आम्ही आलेलो आहे आणि मस्त दर्शन घेणार. इकडे काम चालू आहे बघा मंदिराचा. वाव. जय श्रीराम.
जय श्रीराम.
वा. जय श्रीराम. मित्रांनो, गर्दी बघा किती आहे आणि त्या गर्दीमध्ये माझी हाईटच छोटी आहे.
त्याच्यामुळे हा दिसत नाही.
दिसत नाही.
आणि याला समोरची गर्दी पण समजत नाही.
आणि मला ऍक्च्युली शूटिंग करायची आहे. शूटिंग करायला हात वरती करायला लागते. या गर्दीमध्ये काय शूटिंग करणार एवढी? पण पण एक नंबर वाटतोय, एक नंबर वाटतोय, क्लास वाटतोय.
या मनाला शांती भेटेल.
शांती भेटल. गर्दी बघूनच बघा किती भारी वाटतोय.
काय करत होतो?
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जोश.
मागे येऊ नको.
नाही नाही.
गडबड होईल.
जय श्रीराम.
दिसतंय का रामलल्ला?
नाही नाही.
अजून वरती आहे ना?
हाँ, क्या रुका इधर कोई? हाँ? जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय.
जय जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. तो हसतंय अजून तो. चला, दर्शन झालंय असं आमचं. शूटिंग करायला भेटली ती मेन गोष्ट. आता एवढे क्लाउड आहे त्याच्यामुळे शूटिंग इकडे जायचं आहे.
कुठे जायचं विचारायला?
हे इकडे इकडे. आता एवढा क्लाउड आहे त्याच्यामुळे शूटिंग करायला भेटली. हे बघा, नंतर पब्लिक एवढी नसेल तेव्हा मग शूटिंग करायला भेटणार नाही.
बस स्टँड इकडे आहे ना आपला?
तेव्हा तिकडे.
अरे सीढ़ी तो उतरना है. मेरा तो बड़े.
तेव्हा इकडे पण काम चालू आहे. तर चला मित्रांनो, आपल्या बरोबर आलेले मित्र त्यांना विचारूया कसा वाटला राम मंदिर ते. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं इकडे मंदिरमध्ये येऊन? आणि
पहिलं तर जय श्रीराम.
जय श्रीराम.
प्रथम मी भारताचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई यांचे धन्यवाद देऊ इच्छितो, कारण ते या रामललाचे 14 वर्षाचा वनवास आणि 500 वर्षाचा प्रतीक्षा ही संपूर्ण भव्य मंदिर उभे राहिले. जय श्रीराम.
दिनेश, तुला काय वाटतोय?
राम मंदिरची रचना अत्यंत सुबक आहे. तसेच राम मंदिर छान बनवले आणि त्या व्यवस्थाही व्यवस्थित आहे. थोडी गर्दी आहे थोडा आणि राम मंदिरामध्ये दर्शन पण व्यवस्थित झालं मग आपलं रामाचं. जय श्रीराम.
संदेश, तुला कसं वाटतंय?
जय श्रीराम. हिंदू सर्व हिंदू राष्ट्र लवकरात लवकर हो, हीच हिंदू राष्ट्राची लवकरात लवकर घोषणा हो, हीच आम्हाला आशा आणि इच्छा.
आवाज वाढव. कारण श्रीराम हे आमच्या
आणि 500 वर्ष लागली श्रीराम मंदिर बनवायला, त्यामुळे 500 वर्ष वाट बघावी लागली हिंदूंना.
500 वर्ष वाट बघायला लागली हे मंदिर दिवस बघायला.
तर ह्या हिंदू राष्ट्र लवकरात लवकर घोषित व्हायला पाहिजे.
आता आपण देवेंद्र भगत यांना विचारूया कसा वाटला राम मंदिर बद्दल. तर तुला काय कसं वाटतं इथे येऊन?
खूप छान वाटतंय. यायची इच्छा तर खूप होती, पण आता तो योग जुळून आलाय. पण योग जुळता जुळता खूप खडतर प्रवास करत आम्ही इथपर्यंत आलोय. ते तर तुमच्या आता चॅनलला तुम्हाला समजेलच का कसा प्रवास केलाय तो. पण हिंदूंना गेली 500 वर्ष वाट बघायला लागली, ते आपलं दुर्दैव आहे. आणि आता जे राम मंदिराचं काम सुरू आहे, तुम्ही बघू शकता, अजूनपर्यंत काम पूर्णत्वाला आलं नाही, पण येणाऱ्या काही वर्षात हे काम पूर्णत्वाला येईल आणि असं भव्य दिव्य मंदिर बघण्यासाठी सर्वांनी भारतातून किंवा सर्वांनी यावं अशीच इच्छा आहे.
समस्त हिंदू लोकांनी यावं.
आणि भारत हा हिंदू राष्ट्र लवकरात लवकर घोषित व्हावा यासाठी आम्ही प्रभू श्रीरामाचरणी प्रार्थना केलेली आहे.
जय श्रीराम. चला तर मित्रांनो, तुम्ही दर्शन घेतलंच असेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर नक्कीच आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा, असंच नवीन नवीन व्हिडिओला सबस्क्राईब आणि कमेंट करून द्या.
जय श्रीराम. सांग, हे सगळं चप्पल आणायला चालले आहे.
हे आता आम्ही सर्व चप्पल आणायला चाललोय. चप्पल स्टँड पुढे आहे. दिन्याचा 13 नंबर लॉकरला आहे. हा दिन्याचा नंबर आहे.
आणि आमचा 86 नंबर, 86
अरे किती लिहिले?
83.
बाकी तर काय काय पब्लिक एवढी रेडी होती ना, बॅगा तर बॅगा डोक्यावरती घातल्यात, प्लस चप्पल पण बुटा पण घालून गेलते.
काही तर चप्पल घालून पण गेलते मंदिरात.
बुटा घालून येड्यासारखे.
म्हणजे लोकांनी थोडी तरी जाण ठेवली पाहिजे का आपण कुठल्या स्थानावर आलो, तिथे चप्पल घालून गेलं पाहिजे का नाही गेलं पाहिजे. काही लोक आहेत तिथे बॅगेत भरून नेले चप्पल.
बॅगात धरून नेले काही लोक, जसं काही चपला हारून जाणार आहेत त्यांच्या. तर पूर्ण चालू होतील तेव्हा हे लॉकर चालू होतील मोबाईल स्टँडसाठी, चप्पल स्टँडसाठी. हे बघा, आता टेम्पररी ते बनवलेत जिथे आम्ही दिले ते, नंतर मग हे असे नियोजन एक नंबर केलंय नियोजन. हे बघा. हे इकडे लॉकर आहेत सगळे, पूर्ण लॉकर आहेत टोटल. हे बघ, इकडे आला आपला चप्पल स्टँडचा.
काय करतो तू?
हमारा चप्पल मिल गया. इकडे घरी मूर्ती घेतात घरी. हे बघा महाकुंभ. पब्लिकला झोपायला जागा नाही, तर जिथे जागा भेटेल तिथे झोपतायत.
जम्मू तवी से चलकर शाहगंज, वाराणसी, गया के रास्ते कोलकाता को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ चुकी है.
इथं झोपायचं का? इथं बघ जागा आहे झोपायला. झोपायचा का?
अशोक पुणेला चित्र बनवलं नाही आम्हाला, ते चालावं लागलं.
5 वाजले 5. कंटिन्यू ड्रायव्हिंग चालू आहे आमची, कंटिन्यू. उज्जैनला चालू आहे आता अयोध्येवरून. अजून 600 किलोमीटर आहे. किती वाजता पोहोचतोय काय माहिती, बघूया. आता एक तास अजून ड्रायव्हिंग चालू आहे. 100 किलोमीटर अजून ड्रायव्हिंग चालू आहे संदेश. नंतर मग पुढे ड्रायव्हर चेंज करू आपण.